नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी सरकारी कार्यालयात आपल्या कामांसाठी वारंवार चकरा मारून थकून गेला आहात का? तुमच्या मनात कोणती तरी समस्या आहे, पण ती मांडण्यासाठी योग्य व्यासपीठ मिळत नाहीये? तर ही माहिती खास तुमच्यासाठीच आहे. महाराष्ट्र शासनाने 1999 पासून एक अत्यंत महत्त्वाचा उपक्रम सुरू केला आहे, ज्याचं नाव आहे लोकशाही दिन. हा एक शक्तिशाली उपक्रम आहे, जो सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या थेट प्रशासनासमोर मांडण्यासाठी तुम्हाला व्यासपीठ उपलब्ध करून देतो. मग काय आहे हा लोकशाही दिन नक्की? लोकशाही दिन म्हणजे शासनाचे वरिष्ठ अधिकारी, जसे की जिल्हाधिकारी, तहसीलदार, विभागीय आयुक्त किंवा महानगरपालिका आयुक्त दर महिन्याला एका निश्चित दिवशी आपल्या नागरिकांच्या तक्रारी आणि समस्या प्रत्यक्ष ऐकून घेतात. आणि केवळ ऐकूनच घेत नाहीत, तर या समस्यांवर 30 दिवसांच्या आत निर्णय देण्याची जबाबदारी ते स्वतः घेतात. ही खरं तर एक वन स्टॉप समस्या निवारण यंत्रणा आहे, जिथे तुम्हाला अनेक खात्यांमध्ये भटकण्याची गरजच पडत नाही. या लोकशाही दिनाचं महत्त्व काय आहे? हा दिवस आपल्यासाठी का महत्त्वाचा आहे? पहिलं म्हणजे थेट संवाद. तुम्हाला तुमची समस्या थेट वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर कोणतंही मध्यस्थी न ठेवता मांडता येते. यामुळे भ्रष्टाचाराला आळा बसतो आणि तुमचा बहुमोल वेळ वाचतो. दुसरं म्हणजे त्वरित कार्यवाही. तुमच्या अर्जावर 30 दिवसात लेखी निर्णय मिळणं अपेक्षित आहे. यामुळे प्रशासकीय दिरंगाई कमी होते. आणि तिसरं म्हणजे पारदर्शकता. यामुळे शासनाचं कामकाज अधिक लोकाभिमुख आणि पारदर्शक बनतं. आपल्या माहितीसाठी, कोणत्या दिवशी आणि कुठे असतो हा लोकशाही दिन? तालुका किंवा तहसीलदार कार्यालयात हा लोकशाही दिन दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी असतो. जिल्हाधिकारी किंवा महानगरपालिका आयुक्त कार्यालयात दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी. विभागीय आयुक्त कार्यालयात दर महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी आणि मंत्रालयात थेट मुख्यमंत्री किंवा मुख्य सचिवांच्या उपस्थितीत जिल्हा आणि विभागातून न सुटलेल्या प्रकरणांसाठी हा लोकशाही दिन प्रत्येक पहिल्या सोमवारी असतो. टीप: जर ठरलेल्या दिवशी सार्वजनिक सुट्टी आली तर लोकशाही दिन पुढील कार्यदिवशी घेतला जातो. मग तुम्ही या लोकशाही दिनाचा वापर कसा करू शकता? सर्वात आधी आपल्या तक्रारीचा अर्ज विहित नमुन्यात किमान 15 दिवसांपूर्वी संबंधित कार्यालयात दोन प्रतींमध्ये सादर करा. त्यानंतर लोकशाही दिनी उपस्थित राहून तुमची समस्या स्पष्टपणे मांडा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाठपुरावा करा. 30 दिवसात निर्णय न मिळाल्यास तुम्ही पुढील स्तरावर, म्हणजे तहसीलमध्ये न सुटल्यास जिल्ह्याला अपील करू शकता. मित्रांनो, हा तुमचा कायदेशीर हक्क आहे. पण मग हा लोकशाही दिन आपल्यापर्यंत पूर्णपणे का पोहोचला नाही असं तुम्हाला वाटतं? याची अनेक कारणं असू शकतात. कदाचित पुरेशी जनजागृती नाही किंवा काही ठिकाणी याची अंमलबजावणी प्रभावीपणे होत नाही. प्रशासकीय वेबसाईट्सवर माहिती अद्ययावत नसणे किंवा काही ठिकाणी अधिकारी अनुपस्थित राहणे अशी कारणंही असू शकतात.
पण मित्रांनो, आता आपल्याला हे समजून घेणं का आवश्यक आहे? सध्याच्या काळात सुशासन ही काळाची गरज आहे. लोकशाही दिन हे केवळ तक्रार निवारणाचे एक साधन नाही, तर प्रशासनाला नागरिकांप्रती अधिक उत्तरदायी बनवणारं एक महत्त्वाचं व्यासपीठ आहे. आपल्या सक्रिय सहभागामुळेच ही यंत्रणा अधिक बळकट होईल. आणि हो, आपण नागरिक म्हणून काय करू शकतो? हे आहेत आपले हक्क. माहिती मिळवा. तहसील कार्यालयातून अर्जाचा नमुना मिळवा. तो मिळत नसेल तर माहिती अधिकार कायद्यानुसार मागवा. वेळापत्रक जाहीर करण्याची मागणी करा. तुमच्या स्थानिक तहसील किंवा जिल्हा कार्यालयात लोकशाही दिनाचे वेळापत्रक स्पष्टपणे लावण्याची आणि स्थानिक वृत्तपत्रात जाहिरात देण्याची मागणी करा. माहिती अधिकाराचा वापर करा. लोकशाही दिन नियमितपणे होत नसेल किंवा तुमच्या अर्जावर योग्य कार्यवाही झाली नसेल तर माहिती अधिकाराखाली माहिती मागवा. अपील करा. 30 दिवसात न्याय न मिळाल्यास पुढील स्तरावर अपील करण्याचा आपला अधिकार वापरा. सर्वात महत्त्वाचं, मार्गदर्शनासाठी संपर्क साधा. लोकशाही दिनविषयक अर्ज कसे करायचे, त्याची प्रक्रिया काय आहे, याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन मिळवण्यासाठी तुम्ही YCC Wada या संस्थेशी 967314423 या क्रमांकावर संपर्क साधू शकता. सामूहिक सहभाग घ्या. तुमच्या गावात किंवा शहरात ग्रामसभा किंवा स्थानिक नागरिक संघटनांच्या मदतीने लोकशाही दिनाविषयी जनजागृती शिबिरे आयोजित करा. YCC सारख्या संस्था देखील यासाठी तुम्हाला नक्कीच मदत करतील. निष्कर्ष: लोकशाही दिन हे महाराष्ट्रातील आपल्या प्रशासनाला लोकाभिमुख बनवणारं एक शक्तिशाली साधन आहे. याबद्दलची माहिती असणं आणि त्याचा योग्य वापर करणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. आपल्या समस्यांसाठी आवाज उठवा, आपले हक्क ओळखा आणि या लोकशाही दिनाचा प्रभावीपणे उपयोग करा. तुमच्या एका प्रयत्नाने अनेक समस्या सुटतील आणि प्रशासनावर योग्य दबाव राहील. चला तर मग, या लोकशाही दिनाला खऱ्या अर्थाने यशस्वी करूया. धन्यवाद.